कारण बाउंड्री लाईनला आपले व्हॉलंटियर्स आपण लक्ष द्या. पाच बॉल मध्ये दहा रन्सची गरज आहे. एक महत्वाची मॅच आणि महत्वाची मॅच तशीच रंगते. पाच बॉल दहा बॉलिंगसाठी करण सोडा स्ट्राईक एंडला अनिकेत. आणि पहिल्याच बॉलवर चौकार आलेला आहे. अफलातून स्ट्रोक खेळत असताना मात्र इकडे अनिकेतने काय बाउंड्री लगावली आहे. आता चार बॉलमध्ये सहा धावांची गरज आहे मॅचला जिंकण्याकरिता team Chhatrapati Shivaji Maharaj sports club Jalgaon. चार बॉल सहा. काय मॅच रंगली. मॅच आवडली असेल तर एकदा टाळ्या वाजवा. चार बॉल मध्ये सहा रनची गरज आहे. अफलातून मॅच. आणि चार बॉल मध्ये सहा धावांची गरज आहे. मॅच लागते. चार बॉल मध्ये जिंकण्याकरिता सहा धावांची गरज आहे. स्ट्राईक एंडला batter Aniket. Champion is always champion. Title कोण जिंकेल आणि दहावं वर्ष कोण जिंकेल? मित्रांनो, टुर्नामेंट आवडले असेल तर टुर्नामेंटसाठी एकदा टाळ्या वाजवा. शिवशक्ती स्पोर्ट्स संघासाठी एकदा टाळ्या वाजवा. दहावं वर्ष त्याने अभिमानाने इकडे सेलिब्रेट करतात. चार बॉलमध्ये सहा रनची गरज आहे. आणि या बॉलवर देखील आपण पाहिलं तर पुन्हा एकदा चार रन. आणि फक्त आता दोन धावांची गरज आहे मॅचला जिंकण्याकरिता. आणि तीन बॉलमध्ये फक्त दोन धावांची गरज आहे मॅचला जिंकण्याकरिता. काय मॅच रंगली आहे. मेगा फायनलची मॅच, पैसा वसूल मॅच. तीन बॉल दोन आणि जिंकणार कोण? छत्रपती शिवाजी महाराज स्पोर्ट्स क्लब जाळगाव संघ पण मॅच सोडणार नाही. त्यांच्या विरुद्ध अक्सा मरीन स्पोर्ट्स. तीन बॉल दोनची मॅच आहे, मेगा फायनलची मॅच. आणि इकडे मात्र चेक केलं जाईल. हा सामना चुरशीचा आहे. आणि काय मॅच रंगला गेला आता. रिव्ह्यू रिव्ह्यू घेतला बॅटिंग टीमने.
आणि बॅटर आउट आहे, त्यामुळे बॅटरला बाहेर जावं लागेल. आता मॅचला जिंकण्याकरिता दोन बॉलमध्ये दोन रनची गरज आहे. काय Final Match रंगते आणि Final Match व्हावी तर अशी मॅच व्हावी, अगदी पैसा वसूल मॅच. प्रचंड प्रेक्षकांची गर्दी आणि आणि दोन बॉलमध्ये दोन धावांची गरज आहे अगदी. चला मॅच चालू करा. आणि आणि दोन बॉल दोन कंपल्सरी मात्र इकडे आपण पाहिलं तर कदाचित, कारण की टॉस विन समोरचा संघ आहे आणि स्ट्राईक एंडला बॅटर आहेत श्रेयस, स्ट्राईक एंडला श्रेयस. मित्रांनो मॅच साठी एकदा Aksa marine sports Ade, champion is always champion, title कोण जिंकेल? आणि या बॉलवर लेग स्पिन, एक चांगला बॉल वाढवला गेलाय. करण सोडाने मात्र ही मॅच रंगवली आहे. काय बॉल टाकला गेला, आतमध्ये बॉल आणला आणि मॅच रंगवली गेली आहे. बघा याचंच नाव क्रिकेट आणि ही मॅच रंगताना पाहायला मिळतीये. आणि काय मॅच रंगले गेले, एक बॉल मध्ये दोन रनची गरज आहे. सर्वांना मॅच आवडले असेल तर मॅच साठी एकदा टाळ्या वाजवत. एक बॉल दोन, पैसा वसूल मॅच आणि दहावं पर्व अभिमानाचं आहे, दहावं पर्व आमच्या मेहनतीचं आहे. शिवशक्ती स्पोर्ट्स आडे संघात सक्सेसफुल काय हे प्रूफ केलंय. आणि काय मॅच रंगली गेली आहे शिवशक्ती स्पोर्ट्स आडे संघाने, मात्र ही मेहनत आहे आणि प्रचंड प्रेक्षकांची गर्दी आहे. बाउंड्री पासून थोडं लांब उभा राहा, बाउंड्री पासून थोडं लांब उभा राहा मित्रांनो. आणि एक बॉल दोन ला कुणी आतमध्ये येणार नाहीये, कुणी मित्रांनो आतमध्ये येणार नाहीये. एक बॉल दोनची मॅच आहे. मॅच साठी एकदा टाळ्या वाजवत. एक बॉल दोन आणि जिंकणार कोण? करण सोडा सामना करतील नवीन बॅटर. बॅटिंगसाठी रुपेश येतात नवीन बॅटर. रुपेशच्या नावामध्ये पण रन आहे, आर आर फॉर रुपेश आणि आर फॉर रन. एक बॉल दोन करेल का आपल्या टीमला?
आणि इकडे मात्र काय घडलंय आता? एक बॉल एक, काय सामना रंगला गेलाय. Final Match प्रमाणे Final Match रंगते आणि आता आलाय एक बॉल एक. काय मॅच रंगली आहे. आणि आणि एक बॉल एक ची गरज आहे आता मॅच. चला बॅटिंग टीम, बॅटिंग टीम थोडा आपण घाई करा बॅटिंग टीम. आणि एक बॉल एक ची मॅच आहे, पैसा वसूल मॅच, अगदी फायनल प्रमाणे Final Match रंगते. एक बॉल एक, सर्वांचं लक्ष आहे या मॅच वरती आणि एक बॉल एकला हे समीकरण जाऊन पोहोचलंय. चॅम्पियन कोण होईल? आणि चला थोडं फास्ट केला मित्रांनो. आणि एका बॉलमध्ये एका धावेची गरज आहे. एक बॉल एक, कोण जिंकेल? शिवशक्ती स्पोर्ट्स आडे संघाची क्रीडा स्पर्धा कोण जिंकेल? कोण जिंकेल फायनलची ट्रॉफी? आणि पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न. एक बॉल एक, स्ट्राईक एंडला बॅटर रुपेश, बॉलिंगसाठी करण सोडा. एक बॉल एक आणि जिंकेल तो खाणार केक. आणि हा सामना जिंकलाय छत्रपती शिवाजी महाराज स्पोर्ट्स क्लब जाळगाव संघ मात्र चॅम्पियन होतोय. आणि अभिनंदन हार्ड लक टीम अक्सा मरीन स्पोर्ट्स, आपण पण चांगला खेळ केला.
जायचं नाही आमच्या वाट्याला जायचं नाही. हम चॅम्पियन चॅम्पियन शिवशक्ती आड़े वाले. बुवा शिव शंभो के सबसे सफल टीम है, ट्रॉफी कई बार जीती है, वो नाम शिव शक्ति है.